नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांनी केलेले जे कार्य आहे त्या कार्यावर प्रकाश टाकण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहात. खरं पाहिलं तर समाज सुधारकामध्ये राजर्षी शाहू महाराजांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे. त्या काळी मागास लोकांना शिवून घेतलं जायचं नाही, त्यांना जवळ घेतलं जात नव्हतं, त्यांना शाळेत बसू दिलं जात नव्हतं, म्हणजे त्यांना जनावराची वागणूक दिली जात होती. जनावराला सुद्धा जवळ घेतलं जायचं, पण मागासवर्गीय समाजाला माणूस असून सुद्धा माणुसकीची वागणूक दिली जात नव्हती. आणि हे राजर्षी शाहू महाराजांना सतत खटकत होतं. म्हणून राजर्षी शाहू महाराजांनी जे कार्य केलं की त्यांचा राज्याभिषेक ज्या दिवशी झाला त्या दिवसापासून ते मृत्यूपर्यंत मागासवर्गीय लोकांचं काम त्यांनी केलं. खरं पाहिलं तर त्या कार्याबद्दल आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कार्याबद्दल आणि शाहू महाराजांच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यामुळे या महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र असं म्हटलं जात आहे. हे प्रत्येक माणसानं लक्षात घेणं गरजेचं आहे. आज राजकीय पुढारी फक्त राजकारण करतात, पण समाज कार्य करण्याची धारणा या माणसाकड महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवासारखी दिसत नाही. नाव घ्यायला म्हटलं की फुले शाहू आंबेडकर यांचा महाराष्ट्र असं म्हटलं जातं. आज आपण कुठल्याही शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायला जा, त्या ठिकाणी डोनेशन फीस घेतल्याशिवाय आपल्या विद्यार्थ्याला शाळेमध्ये प्रवेश मिळत नाही. पण राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानामध्ये मोफत शिक्षण दिलं, सर्व जाती धर्मांना दिलं आणि जो कोण विद्यार्थी शाळेत पाठवत नाहीत त्यांना महिन्याला एक रुपया दंड ठेवला. की एक रुपया म्हणजे त्या काळी एक रुपया म्हणजे आजच्या काळी त्या रुपयाची किंमत किमान एक हजार रुपये होत आहे, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा होईल. हा दंड ठेवण्याचं कारण काय होतं? तर विद्यार्थी शिकला पाहिजे. या दंडाच्या भीतीमुळे पालकांनी विद्यार्थी शाळेत पाठवावा अशी भूमिका, दूरदृष्टी, समाज हितवादी भूमिका, समाजाचं हित झालं पाहिजे, ही भूमिका राजर्षी शाहू महाराजांनी त्या काळी केली होती. आणि शिक्षण हे सक्तीचं केलं होतं, सक्ती शिक्षण घेतलंच पाहिजे. आणि पुढे बाबासाहेब आंबेडकरांनी या शिक्षणाची धुरा कायमस्वरूपी टिकवून ठेवली आणि त्यांनी म्हटलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि दो जो कोण हे दूध प्राशन करेल तो वाघाच्या पिल्ल्यासारखा डरखाळल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजर्षी शाहू महाराजांच्या त्या कोल्हापुराच्या संस्थानामध्ये जे शिक्षण सक्तीचं ठेवलं होतं तिथं शिकलेला विद्यार्थी हा बुद्धिमान होणार आहे आणि वाघाच्या पिल्ल्यासारखा डरकाळणार आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओळखलं. आणि म्हणून समाजाला पुढे आणण्यासाठी त्या काळी राजर्षी शाहू महाराजांनी मागासवर्गीयांच्या शाळा वेगळ्या, त्यांना शिवून घ्यायचं नाही, पाणी वरून वाढायचं, त्यांना हॉटेलमध्ये चहा सुद्धा प्यायला प्रवेश नव्हता, चहा दिला जायचा नाही. अशी परिस्थिती असताना राजर्षी शाहू महाराजांनी शाळेचा निर्णय प्रथम घेतला. त्यांनी असा निर्णय घेतला की आता यापुढे शाळा वेगवेगळ्या भरल्या नाही पाहिजेत, त्या शाळा एकत्रित भरल्या पाहिजेत. समानतेचा संदेश, सर्व आपण माणसात, मग ते कोणत्याही जाती धर्माचा असू द्या, तो आता शाळेमध्ये सर्वात मिळून मिसळून शिक्षण घेईल. ह्याच्या पुढे कोणाची तक्रार जर आली तर त्याला शिक्षा दिली जाईल, अशी ठाम भूमिका राजर्षी शाहू महाराजांनी त्यावेळेस अंमलात आणली.
अहो एवढंच नाही तर शिकल्या सवरलेला विद्यार्थी वाया जाऊ नये, त्यांनी काबाड कष्ट करू नये म्हणून त्यांनी एकोणीसशे दोन ला पन्नास टक्के आरक्षण मागासवर्गीयांना कोठ्यात आपल्या कोल्हापूर संस्थांमध्ये पन्नास टक्के आरक्षण त्या काळी. अहो महाराष्ट्र सरकारनं बघा एकोणीसशे पन्नास ला तेरा टक्के आरक्षण दिले मागासवर्गीयासाठी, त्याच्यात एकोणसाठ जाती आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या राज्यघटनेच्या नियमाप्रमाणे सर्व एकोणसाठ जाती समूहाला तेरा टक्के दिला. पण राजर्षी शाहू महाराजांनी त्यांच्या संस्थेत पन्नास टक्के दिला. बघा किती फरक आहे. पण एक ध्यानात ठेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेतल्या सर्व जातीवादी राजकीय नेत्यांचे मन जिंकून कायद्यात कायमची तरतूद केली तेरा टक्के का असेना त्यावेळेसची. एवढ्या मोठ्या अडचणीवर मात करून, एवढा राजकारणाचा विरोध जुगारून सगळ्याचे मन जिंकणे आणि कायद्यात रूपांतर करून राज्यघटनेमध्ये तेरा टक्के आरक्षण मंजूर करून घेणे ही साधी बाब नाही. राजर्षी शाहू महाराज हे राजे होते त्या संस्थांचे, त्यांना अधिकार होता आणि ते समाज सुधारक होते. त्यांचं संस्थान स्वतःच असल्यामुळे ते डायरेक्ट निर्णय घेऊ शकत होते. पण हे राज्यसभेतले, लोकसभेतले या सर्व लोकांचे मत जाणून घेऊन त्याने त्यांचे मन जिंकणे आणि आपल्या समाजाला न्याय देणे ही साधी बाब नव्हती. एवढं मोठं कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजर्षी शाहू महाराजांच्या त्या पन्नास टक्के आरक्षणाची धुरा आपल्या खांद्यावर, आपल्या पाठीवर इतिहास ठेवून समाजाला न्याय देण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. राजर्षी शाहू महाराजांनी अंधश्रद्धे श्रद्धा कायमची नष्ट केली. बघा, या जी मुरुळी सोडणे, देवदासी सोडणे, हे जे देवाच्या दासी मुरुळ्या या सोडण्याची प्रथा कायमची नष्ट करण्यासाठी राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थांमध्ये कायदा, प्रतिबंधक कायदा केला आणि तिथून या संस्थांमध्येच नाही तर कुठेच या प्रथा चालू देणार नाही आणि हे आजपासून बंद करण्यात आल्या, अशी भूमिका राजर्षी शाहू महाराजांनी घेतली. आणि अंधश्रद्धेला समूळ नष्ट करण्याचं काम महाराजांनी केलं. म्हणजे अंधश्रद्धा नष्ट झाल्याशिवाय या लोकांचं अज्ञान दूर होणार नाही आणि या समाजातल्या विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतल्याशिवाय हा समाज सुधारणार नाही. आणि समाज सुधारण्याचं मूळ कारण हे शिक्षण आहे, हे राजर्षी शाहू महाराजांनी ओळखलं होतं. अंधश्रद्धा नष्ट केली, मुळे मुरुळ्या सोडणं बंद केलं, शिकल्या सवरलेल्या विद्यार्थ्याला कामावर घेतलं पाहिजे, कामाला लागला पाहिजे म्हणून त्यांना एकोणीसशे दोनला आरक्षण देण्याचं काम केलं. असा राजा या महाराष्ट्रात होऊन गेला हे आपण ओळखणं गरजेचं आहे. खरं म्हणलं तर राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तरला झाला आणि त्यांचा मृत्यू झाला सहा मे एकोणीसशे बावीसला. त्यांच्या कार्यामध्ये जी ताकद निर्माण झाली बघा, त्यांनी राज्य त्यांचा राज्याभिषेक झाला दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव. राज्याभिषेक झाल्यापासून जी कामाला त्यांनी सुरुवात केली आणि ती पण मागासवर्गीय, गोरगरीब, सर्वसामान्य माणसाला एकत्र करण्याचं काम आणि त्यांना न्याय देण्याचं काम, त्यांना तुच्छ निच्छ शिवून घेणे या प्रथा कायमच्या बंद करून त्यांच्या विद्यार्थ्यांनी शाळा शिकलीच पाहिजे हा त्यांचा शिक्षणावर एवढा मोठा प्रभाव. त्यांना माहीत होतं की हे पोरं शिकले पाहिजेत, हे शिकल्याशिवाय हे आर्थिक, सामाजिक, शैक्षणिकमध्ये मजबूत होणार नाही, विद्वान होणार नाहीत. आणि विद्वान झाले की या लेकरांना सर्व समाज कळेल. ह्याचा त्रास राजर्षी शाहू महाराजाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाला. हे राजर्षी शाहू महाराजांनी मागासवर्गीयांसाठी काम केलं म्हणून आजही काही लोक, त्यांच्या समाजातले लोक राजर्षी शाहू महाराजांच्या कार्यामुळे नाकडोळं मोडतात. यांनी ज्यांना सहकार्य करायचं नव्हतं त्यांना सहकार्य करून या समाजाला मोठं करण्याचं काम केलं. म्हणूनच किंबहुना राजर्षी शाहू महाराज यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये जयंत्या निघत नाहीत असं वाटतंय. कारण राजर्षी शाहू महाराजांच्या जयंत्या शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या सारख्याच निघाल्या पाहिजेत, कारण राजर्षी शाहू महाराज हे समाज सुधारक आहेत, समाजाला सुधरवण्याचं काम केलंय.
शिवछत्रपती शिवाजी महाराज यांनी रयतेचं राज्य निर्माण केलं. सर्व जाती धर्मांना घेऊन त्यांना न्याय देण्याचं काम शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आणि त्यांचंच अनुकरण राजर्षी शाहू महाराज यांनी सर्व जाती धर्माला घेऊन त्यांच्या मुलांना शिक्षण देणं, समाजामध्ये उच्च नीचता नष्ट करणे, समानतेचा संदेश देण्याचं काम राजर्षी शाहू महाराजांनी केले. हे कुणालाच विसरता येणार नाही. हे आपण आणि सगळ्यात महत्वाचं, त्या काळी सनातन धर्माला विरोध करून मागासवर्गीय समाजाला न्याय देणं फार मोठ्या संकटाचं काम होतं, फार मोठं संकट होतं. आणि ते सनातन धर्माचा, सनातन लोकांचा विरोध जुगारून, त्या तो विरोध हाणून पाडून, त्या विरोधाला न जुमानता मागासवर्गीय मुलांना शिक्षण देणं, मागासवर्गीयांच्या सर्व लोकांना जवळ घेणं ही साधी बाब नव्हती. अरे नुसतं विरोध केला तर जीभ छाटायचे. रामायण महाभारताच्या कथा ऐकल्या तर कानात शिस ओतायचे. शिक्षण घेण्याची ताकद नव्हती. आणि एवढा विरोध असताना समाजाला, मागासवर्गीय समाजाला न्याय देणं ही साधी बाब नव्हती. आणि तेवढं महान कार्य राजर्षी शाहू महाराजांनी केलेलं आहे. हे आपण ओळखणं आणि या अंतकरणात खुणगाठ ठेवून कायमस्वरूपी राजर्षी शाहू महाराज आमचे खरे आधारस्तंभ, खरे सुधारक आहेत असं कायमस्वरूपी आपल्या मनामध्ये ठेवणं गरजेचं आहे. आणि एक ध्यानात ठेवा, याचे कारणच आहे फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणजे हे तीन महामानव समाजाला सुधरवणारे, समाजाचं परिवर्तन करणारे होते. हे कुणा जगातल्या कुणाही माणसाला नाकारता येणार नाही. पण या महाराष्ट्रामध्ये आज नंगा नाच चालू झालाय. या तीन माणसांचं नाव घेणे, महापुरुषाचं नाव घेणे, फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ म्हणणे आणि फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ हे सगळे समाज सुधारक, त्यांचे फक्त नावं घ्यायचे आणि त्यांच्या समाजावर अन्याय करायचा. त्यांच्या समाजामध्ये आज ही स्मशान भूमी नाही. अरे मातंग समाजाची तर व्यथा आज बी महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे. मागटल्या आठच दिवसामध्ये मातंग समाजाचा एक व्यक्ती मरण पावला तर त्याला गावाच्या बाहेर नेऊन जाळावं लागलं.
सर्व जाती धर्माची स्मशानभूमी असताना सुद्धा स्मशानामध्ये अंत्यविधी करता आली नाही, विरोध झाला. म्हणजे आज सुद्धा मागासवर्गीय समाजाला ग्रामीण भागामध्ये न्याय मिळत नाही. अरे आठवा राजर्षी शाहू महाराजांना. खरेच तुम्ही राजर्षी शाहू महाराजाच्या समाजाच्या असाल, त्या जातीच्या असाल तर जात विरहित काम करा. राजर्षी शाहू महाराजांनी जातीला गाढून टाकलं आणि मानवतेचा संदेश समाजामध्ये रुजवण्याचं काम राजर्षी शाहू महाराजांनी केलं, हे लक्षात ठेवा. बघा, हे हे आपण कायमस्वरूपी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि राजर्षी शाहू महाराज यांचं अनुकरण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं अनुकरण आणि महात्मा ज्योतिराव फुले यांचं अनुकरण आपण करणं गरजेचं आहे. असे त्यांनी खरं म्हणलं तर राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये अठ्ठावीस वर्ष समाज सुधारण्याचं काम केलं. त्या संस्थान त्यांच्या ताब्यात होतं, ते राजा होते तिथे आणि राजा असणाऱ्या संस्थानामध्ये सर्वसामान्य गोरगरिबाचं काम करणं एवढं साधन होतं आणि हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. बघा, एकोणीसशे एकोणीसला त्यांनी सामुदायिक शाळा भरवण्याचं काम केलं, वेगळंपण बंद करून टाकले. वेगवेगळ्या शाळा भरत होत्या, पण राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे एकोणीसला ही सामुदायिक शाळा भरवून सर्वांना समान न्याय, समान शिक्षण आणि मानवतेला समानतेचा संदेश देण्याचं काम केलं. हे आपण कधीही विसरायचं नाही. आज त्यांची जयंती सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तरला त्यांचा जन्म झाला आणि असा समाज सुधारक, समाजाच्या हिताचा महामानव, या महाराष्ट्रातला राजा, गोरगरिबांचा, सर्व जाती धर्मांचा राजा राजर्षी शाहू महाराज यांचा मृत्यू बघा सहा मे एकोणीसशे बावीसला त्यांचा मृत्यू झाला. असा महामानव पुन्हा राजा या समाजासाठी, गोरगरिबासाठी पुन्हा जन्माला यावा एवढीच अपेक्षा. अशा राजांना मनपूर्वक अभिवादन. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक.
या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि खरंच आपण वेगवेगळं चॅनल पाहत असाल, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल पाहत असाल तर नवीन असाल तर हे खडतर प्रवास वेगवेगळ्या बातम्या पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.